नमस्कार मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जो विषय घेतलेला आहे की उन्हाळ्यामध्ये मिरची पिकाची कशा प्रकारे आपण काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, उन्हाळ्यात मिरचीला पाण्याची नियमित गरज भासते. मिरचीला फार जास्त पाणी आवडत नाही, परंतु शुष्क वातावरणात माती ओलसर ठेवणे हेही तितकेच गरजेचं असतं. पाणी संध्याकाळी किंवा पहाटे द्यावे, जे करून पाणी आर्द्रतेमध्ये वाया जाणार नाही. सूर्यप्रकाश आणि छाया ठेवणे हे मिरचीला गरजेचं असतं. त्यासाठी आपण मिरची पिकाची लागवड उन्हाळ्यामध्ये सरासरी शेड नेटमध्ये करावी किंवा छायेची व्यवस्थासुद्धा आपण केली पाहिजे. त्यामुळे कोकडा यासारख्या रोगावर आपल्याला नियंत्रण ठेवता येऊ शकते. मित्रांनो, मिरची पिकामध्ये तापमानावर लक्ष ठेवणे तितकेच गरजेचं आहे. मिरचीचे पीक 25 ते 30 सेल्सिअस तापमानात चांगले वाढते. खूप जास्त उष्णतेमुळे पाने कमी होऊ शकतात. योग्य पाणी आणि हवा नियंत्रित करण्यासाठी उत्तम शेड किंवा वाऱ्याची सोय आवश्यक आहे. मित्रांनो, जास्त प्रमाणात टेम्परेचर वाढल्याच्या नंतर आपण एखाद दोन पाणी हे दांडाने सुद्धा दिले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की कीड आणि रोगांचं अतिशय मोठा भयंकर त्रास हा मिरची पिकामध्ये होतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. पिकावर अळी, थ्रिप्स, माशी, अन्नकिडे आणि पावडराम फंफूस यासारख्या किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर करा किंवा आवश्यक असल्यास रासायनिक कीटकनाशके वापरू शकता. मित्रांनो, मिरची पिकामध्ये खत आणि खताचे व्यवस्थापन सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मिरचीच्या पिकाला आधीपासून एक संतुलित खत देणे आवश्यक असतं. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या मुख्य घटकांची पूर्तता होण्यासाठी जैविक आणि रासायनिक खतांचा वापर आपण केला पाहिजे. पाणी देताना कमी प्रमाणात द्रव्य वापरून खताची मात्रा नियंत्रित केली पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक पीक लागवडीच्या टायमाला मातीचा तपास होणे सुद्धा गरज असते. मिरचीला पाणी निथळणारी हलकी आणि नीट कंपोस्ट केलेली माती आवश्यक असते. जर माती सैल किंवा पाणी थांबवणारी असेल तर त्यात सेंद्रिय खत मिसळणे आवश्यक आहे. मित्रांनो, पिकाची छाटणी. मित्रांनो, सहजासहजी आपण पिकाची छाटणी कधी मिरची पिकामध्ये करत नाही, परंतु मिरचीला चांगला आकार आणि जास्तीचा फुटवा येण्यासाठी आपण मिरचीची फांद्या छाटल्या पाहिजे आणि त्यामुळे त्याला हवा मिळते आणि अधिक फांद्यांचा सुद्धा आपल्याला दिसून येतात.
त्यानंतर आपल्या मिरची पिकामध्ये चांगल्या प्रकारे वारे वाहील, म्हणजे त्याला चांगल्या प्रकारे हवा लागेल याची काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, मिरची पीक हे अतिशय सेन्सिटिव्ह असलेलं पीक आहे, त्यामुळे मिरची पिकाची आपण सर्वांनीच काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला चांगलं उत्पादन मिळण्यासाठी शेवटी मिरची पिकामध्ये चांगल्या प्रतीचे आपण अन्नद्रव्याचं सुद्धा मेंटेनन्स राखता आलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा